स्वामी महती नित्य न मरत पारंबी धरुनी भक्ती राजाची भेटे होय. स्वामी नाममुखी ते नर दैवाचे उदरी त्यांचे वंशज. स्वामी कृपा शिरी भाग्ये मिरवती देवही वंदितो भावे तया. धन्य स्वामी नामा विश्वासे जीवन काळाचे बंधन तोडी वेगे. अमृताच्या कंठी नामचिंतामणी स्वामीरूप ध्यानी निरंतर. म्हणजे जो भक्त नियमित स्वामींचं नामस्मरण करतो, स्वामी नेहमी त्याच्या जवळच बसलेले असतात. स्वामी म्हणतात, ज्याच्या स्वामीमुखी नाम त्याचे वंशज दैवाचं, म्हणजे तो नर भाग्यशाली आहे, असा या शब्दाचा अर्थ आहे. ज्याच्यावर स्वामी कृपा असते त्याला देव देखील नतमस्तक होत असतात. धन्य जो व्यक्ती तो स्वामी नाम घेतो, त्याचं कितीही मोठे काळाचे बंधन असले तरी ते स्वामी निवारत असतात. स्वामी नाम हे अमृतासारखं आहे. ज्याच्याजवळ ते आहे तो व्यक्ती भाग्यशाली आहे. जो निरंतर स्वामी नाम जपतो तो भाग्याचा व्यक्ती आहे, असं या तेवीसचं अर्थ आहे.